Simple recipes with Gauri मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पनीरची एक चटपटीत अशी भाजी बनवणार आहोत, पनीर तवा फ्राय, आणि तीही अगदी दोन मसाले वापरून. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इथे पनीर घेतलेलं आहे मी, होममेड पनीर आहे. त्यामध्ये 3 ते 4 चमचे दही घालून हळद आणि मिरची पावडर घातलेली आहे. चवीपुरते मीठ, कसुरी मेथी घालायची आहे, बारीक चुरून घेतलेली आहे हातावरती. आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घालत आहे, ऑप्शनल आहे, नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल. हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. होममेड पनीर असल्यामुळे थोडासा त्याचा चुरा पटकन होतोय. आता यामध्ये जो मसाला वापरायचा आहे तो म्हणजे मॅगी मॅजिक मसाला. खूप सुंदर चव येते. बाकी कुठलेही मसाले टाकायची अजिबात गरज लागत नाही, कारण यामध्ये सगळे खडे गरम मसाले हे येतात. त्यामुळे एक्स्ट्रा कुठलाही धणा जिरा पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला वगैरे काहीही घालायची गरज लागत नाही. आता हे छान मॅरिनेट करून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनिटं याला बाजूला ठेवून देऊया. यानंतर आता तवा घेतलेला आहे. तव्यावर 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. या भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं, त्यामुळे मी इथे 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही थोडंसं बटरही घालू शकता. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कापून. आता यामध्ये मीठ आणि हळद घालायची आहे आणि हे कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बाकी कुठलीही आपण प्युरी वगैरे वापरणार नाही आहोत, त्यामुळे हा कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असा मऊ एकजीव करून घ्यायचा आहे. अजिबात त्याचा कांद्याचे किंवा टोमॅटोचे तुकडे दिसता कामा नये, एवढा छान मॅश करून आपल्याला घ्यायचा आहे. हा एकसारखा पसरवून घेतला आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवरती आपल्याला 3 ते 4 मिनिटे वाफ घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. हा बऱ्यापैकी आता नरम झालेला आहे, पण ह्यापेक्षा सुद्धा जास्त नरम आपल्याला याला करून घ्यायचा आहे. गॅस थोडा कमी करून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये मसाले घालायचे. सगळ्यात आधी मी आता इथे अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली आहे आणि पुन्हा अर्धा राहिलेला तो पॅकेटमधला मॅगी मसाला मी वापरत आहे. हे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत. एक 2 मिनिटं तेलावरती परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा रंग सुद्धा खूप छान येईल. हा मॅगी मसाला तुम्ही अगदी कुठल्याही भाजीमध्ये भाजीची चव वाढवण्यासाठी घालू शकता. बटाट्याचे काचरे जे आपण सुके तव्यावरती करतो त्याच्यात सुद्धा हा खूप छान लागतो. आता मसाले जळू नये म्हणून 3 ते 4 चमचे पाणी मी यामध्ये घातले आहे. पुन्हा एकदा हे आपण मिक्स करून घेऊया आणि एक 2 मिनिटे अजून असंच फ्राय करून घेऊया तव्यावरती.
एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकाल की छान असं हे ग्रेव्हीसारखं आलेलं आहे. पावभाजी जशी असते ना तसं हे दिसत आहे. आता यामध्ये आपल्याला पनीर घालून घ्यायचं आहे, जे आपण मॅरिनेट करत ठेवले होते. पनीर घालून सुद्धा हे आपल्याला व्यवस्थित पनीरवरती कोट करून घ्यायचा आहे. हा पूर्ण मसाला पनीरला छान लागला गेला पाहिजे. एक मिनिटभर पनीर सुद्धा यावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला पुन्हा एकदा याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटे मंद गॅसवरती वाफ काढायची आहे. एक 3 ते 4 मिनिटानंतर पुन्हा झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान बाजूने अशा उकळ्या येत आहेत आणि आपला हा मसाला छान ग्रेव्ही सारखा तयार झालेला आहे. खूप जास्त ग्रेव्हीही नाही आणि अगदीच सुका सुद्धा नाही, असा हा पनीर तवा फ्राय आपला तयार झालेला आहे. तर सगळ्यात शेवटी आपल्याला यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हवी असेल तर पुन्हा एकदा कसुरी मेथी तुम्ही घालू शकता. कोथिंबीर सुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि हा आपला तवा पनीर मसाला तयार झालेला आहे. तर 2 मसाले वापरून हा तवा मसाला आपण तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकताय की किती छान दिसत आहे. तुम्ही सुद्धा हा नक्की ट्राय करून बघा. रंग सुद्धा तुम्ही बघू शकताय किती छान अगदी रेस्टॉरंट स्टाईल दिसत आहे. चपाती, फुलका, ब्रेड, जिरा राईस कशाबरोबर सुद्धा खूप अप्रतिम लागतो किंवा वेगळ्या वाटण्याची तुम्हाला याला गरज लागत नाही, मसालेही जास्त लागत नाही. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. नमस्कार.